नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकामध्ये माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला आणि या कार्यक्रमावेळी अकरा महानगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांनी डान्स स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. पाचशे विद्यार्थ्यांनी आणि शंभर शिक्षकांनी पद्मश्री मुरलीकांत राजाराम पेटकर यांच्याशी संवाद साधला. महानगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांनी डान्स स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. या यामध्ये एक मनपा शाळा क्रमांक एकोणतीस सांगली वैयक्तिक डान्स, दोन मनपा शाळा क्रमांक आठ मिरज ग्रुप डान्स, तीन मनपा शाळा क्रमांक एकवीस मिरज ग्रुप डान्स. या कार्यक्रमामध्ये स्ट्रीट फूडचे बचत गटामार्फत दहा स्टॉल लावण्यात आले. तसेच महिला कर्मचारी यांच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन उपायुक्त वैभव साबळे यांच्या अध्यक्षतेखाली मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्रकुमार ताटे, शहर समन्वयक वर्षा चव्हाण, शिवम शिंदे, राकेश दहिंजे यांनी केलं. जिल्हा रिपोर्टर अजय माने यांचा रिपोर्ट.